नमस्कार, आपण पाहतात RAYAT SANWAAD news channel. अक्कलकोट तालुक्यातील सातनदुधनी येथील भीमनगरमध्ये बुद्ध पौर्णिमा व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्साहात साजरी. अक्कलकोट तालुक्यातील सातनदुधनी येथील भीमनगरमध्ये बुद्ध पौर्णिमा व विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. सदरचा कार्यक्रम सोमवार दिनांक 12 मे रोजी घेण्यात आला. प्रारंभी महामानवांच्या जयंतीनिमित्त अभिवादन सलामी देण्यात आली. यशसिद्धी आजी माजी सैनिक असोसिएशन शाखा सोलापूरतर्फे सलामी देण्यात आली. तसेच जिल्हाध्यक्ष मेजर कमलाकर कांबळे, कॅप्टन ब्रह्मानंद आखणे, पोलीस पाटील उमेश, यशसिद्धीचे राज्य उपाध्यक्ष शिवपुत्र घटकांबळे यांच्याकडून ध्वजास मानवंदना देण्यात आली. यानंतर भगवान गौतम बुद्ध व विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमांचे पूजन करण्यात आले. या कार्यक्रमाचे आयोजन सातनदुधनी येथील संविधान भीम मंडळाच्या वतीने करण्यात आले होते. यावेळी सरपंच विठ्ठलराव खताळ, माजी उपसरपंच राजू पांढरे, शिवपुत्र घटकांबळे आदींनी मार्गदर्शन केले. आंबेडकरी चळवळीतील व्याख्याते विचारवंत प्राध्यापक सागर सोनकांबळे यांनी व्याख्यानाद्वारे समाज प्रबोधन केले. या कार्यक्रमास रमेश सोलंकर, अप्पाराव बंडगर, अशोक काळे, संतोष शिंदे, सामीनाथ वाघमोडे, गणपती बंडगर, उजाप्पा देवकते, शिवानंद किणीकर, प्रवीण तळेकर, माणिक तळेकर, मनोहर काणेकर, गणपती काणेकर, लक्ष्मण नडगम, शिवा काणेकर, प्रभाकर नडगम, चंदू तळेकर, अर्जुन तळेकर, श्रीमंत मानेकर, प्रवीण तळेकर, महारेजिमेंटचे माजी सैनिक शिवपुत्र घटकांबळे, कॅप्टन कमलाकर कांबळे, कॅप्टन ब्रह्मानंद आखणे, लिंबाजी सुरवसे, लिंबाजी कांबळे, कुंदन कांबळे, मधुकर माने, शंभूदेव सुरवसे, बसवराज मोटे, प्रकाश घटकांबळे, श्रीशैल शिवशरण, महादेव बनसोडे, जनाबाई गायकवाड, नागनाथ शिंदे आदींसह बौद्ध उपासक उपासिका मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन बौद्धाचार्य अशोक वाघमारे यांनी केले.